हां, राम राम शेतकरी मित्रांनो. आज आपण बघणार आहोत मिरचीवर व्हायरस काय येतो हे नियोजन आज आपण तुम्हाला सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मिरचीवर किडीने बी व्हायरस येतो आणि मोवा, तुडतुडे, पांढरी माशी यांनासुद्धा व्हायरस येतो. पण शेतकरी मित्रांनो, एक कारण तुम्हाला माहीत नाही आहे, मिरचीवर व्हायरस कशामुळे येतो आणि कोकड्या बोकड्या रोग कशामुळे येतो हे मी आज तुम्हाला सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या मिरचीमध्ये आपण तर फवारा देतोच. फवारा तर किती दिलं तरी बी समजा कीड कंट्रोल होते या काही होत नाही. आता बघू शकता तुम्ही आपली मिरची, हे बघा. आता याच्यावर काही झाडावर हा जो शेतकरी आहे याच्या काही झाडावर व्हायरस नाही आहे आणि काही झाडावर व्हायरस आहे. हे बघू शकता. आता याच्यावर थोडं व्हायरस आहे, याच्यावर बी आहे. तर हा व्हायरस कायमुळे होतो? तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, जर आपल्या मिरचीमध्ये गवत झालं, जर आपल्या मिरचीमध्ये गवत झालं तर आपले जी मिरची आहे ती व्हायरसवर जाणार म्हणजे जाणार. कारण का जाणार? तर शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला मी आज सांगणार आहे. आता आपण फवारा देतो, आपण फवारा देतो फक्त या झाडावर, मिरचीच्या झाडावर फवारा देतो. मग ते कीड काय करते, ती उडते आणि गवतावर बसते. ती जे कीड असती रसशोषक करणारी, ती उडते आणि गवतावर बसते. तर ते 3 ते 4 दिवस ती गवतावर वास्तव करते. त्याच्यानंतर मग आपली मिरची समजा आता ते कीटकनाशकाचं पावर कमी झाले की अजून डबल ती त्या मिरचीच्या झाडावर जाते. त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो, आपण काही वापरलं तर कंट्रोलमध्ये येत नाही. कारण तेच आहे की आपल्या मिरचीमध्ये गवत झालं म्हणजे मिरची व्हायरसवर जाणार. आता तुम्ही बघू शकता, आता जे मिरची आपल्या मल्चिंगवर लावतात त्याच्यावर तेवढं व्हायरस येत नाही. काय येत नाही की त्याच्यामध्ये गवत होत नाही, म्हणून त्या मिरचीवर व्हायरस येत नाही. जे भोईदांडाची मिरची या बिगर मल्चिंगाची मिरची आहे त्याच्यावर व्हायरस काय येतो, फक्त गवतामुळं येतं. तर शेतकरी मित्रांनो, गवतामुळे येतं तर गवत आपल्या मिरचीमध्ये राहिलं न पाहिजे. जरी बारीक बारीक असलं तरी बी त्याला आपण खुरपण करून घ्यायचं. असं गवत झालं म्हणजे आपल्या मिरचीवर व्हायरस आला समजायचं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये गवत एकसुद्धा काडी दिसता कामा नाही आहे. तुम्ही एकदम चकाट रान मिरचीचं ठेवा, तुमच्या मिरचीवर व्हायरस केव्हाच येणार नाही. ही मी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आपल्या मिरचीमध्ये गवत होऊ देऊ नका. गवत जर झालं म्हणजे मिरची आपली गेली असं समजायचं. तर गवत झालं की खुरपण करायचं, नाहीतर आपण 4 बाय 1 या 3 बाय 1वर लावत असाल तर त्याच्यामध्ये पाळी टाका तुम्ही मिरचीमध्ये. जर आपण भुईदांडाने या ठिबकवर जरी लावली असेल आणि बिगर मिल्चिंगची असेल त्याच्यामध्ये तुम्ही पाळी टाकू शकता. जर पाळी टाकली तर रान बी भुसभुशीत होतं आहे आणि जे जारवा असतो ते जारवा तुटून जातो आणि नवीन जारवा फुटतो आणि मिरची एकदम क्लिअर होऊन जाते. तर शेतकरी मित्रांनो, असं नियोजन करा, आपल्या मिरचीमध्ये गवत होता कामा नाही. गवत झालं तर आपली मिरची गेली असं समजायचं. गवत झालं म्हणजे मिरची गेली, मिरची व्हायरसवर जाणारही जाणार. तर आपल्या मिरचीमध्ये एकदम काळं रान ठेवा, गवत होऊ देऊ नका, तुमची मिरची व्हायरसवर जाणारच नाही, ही आपली गॅरंटी आहे. तर शक्यतो शेतकरी मित्रांनो, मिरचीच्या पिकामध्ये गवत होऊ देऊ नका, ही आपली कळकळीची विनंती आहे. तुमची मिरची एकदम क्लिअर राहणार आणि व्हायरस येणार नाही आणि मवा, तुडतुडे, पांढरी माशीसुद्धा कमी होणार. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.